कैलास हा माझा बालपणीचा मित्र होता. समाजात त्याचं म्हणजे वर्चस्व होतं. त्यांच्या समाजामध्ये कुठं कुठं भांडणं झाली तर समोपचाराने मिटवायचा प्रयत्न करण्याचा त्याचा प्रामाणिक प्रयत्न असायचा आणि समाजात इथं पॉप्युलर होता, लोकप्रिय माणूस होता आणि एक मल्ल पैलवान, नामांकित पैलवान पण होता. काही समाजकंटकांनी त्याच्यावर रोष धरून त्याची हत्या केली. ते समाजात त्यांचा काही अंतर्गत वाद असेल ते मला माहीत नाही, परंतु रोष धरून त्याची हत्या त्यांनी निर्घृण हत्या केली.
या गावामध्ये हे कुटुंब किती वर्षापासून राहते?
माझे लहानपणापासून म्हणजे 84 पासूनचं कुटुंब आहे. गेले 1984 पासून आम्ही एकत्र, माझा जन्म 1984चा आहे, तत्पासून आजपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. बालपण आमचं संगती गेलेलं आहे. म्हणजे जवळजवळ 35-40 वर्ष हे कुटुंब ह्या गावात राहते.
काय स्वभाव कसा होता त्यांचा कैलास पवार?
कैलासचा स्वभाव हा प्रेमळ होता. सर्व समाजाचे सुसंवादपणे वागून सुसंवाद ठेवणारा, कोणत्याही कोणत्याही लोकांशी कधी रोष न ठेवणारा, प्रेमाने वागणारा हा कैलास होता.